नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक सूक्ष्म प्रेमकथा. ते दोघेही एकाच गावात राहत होते. गावात कॉलेज नसल्याने महाविद्यालयीन शिक्षणासाठी सर्वांना शहर असलेल्या तालुक्याच्या गावी जावे लागत असे. कॉलेजच्या पहिल्याच वर्षी दोघांत फुललेल्या मैत्रीच्या वेलीवर प्रेमाचं फूल कधी लागले हे त्या दोघांनाही कळले नाही. कदाचित हेच विधिलिखित होते. त्या दोघांनीही एकमेकांना कायम साथ द्यायची आणि लग्न करून सात जन्माची सोबत देण्याच्या आणाभाक्या घेतल्या. कॉलेज पूर्ण झाले की हे दोघेही घरी सांगून लग्न करणार होते. दरम्यान याच्या वडिलांचा अपघाती मृत्यू झाला. याने स्वतःला सावरले. तिच्या साथीने तो यातून बाहेर पडला. कॉलेज पूर्ण झाले, पण याने नोकरीसाठी पुणे मुंबईऐवजी गावी राहून आपली घरची शेती करणे पसंत केले. आता त्याने आईला तिच्याबद्दल सांगितले, पण आता वडील वारले असल्यामुळे त्याला आता तीन वर्ष लग्न करणे शक्य नव्हते. कॉलेज आता संपले असल्यामुळे त्या दोघांच्या भेटण्याला मर्यादा आल्या. फुललेल्या नात्यात अंतर पडेल की काय अशी त्या दोघांना देखील भीती वाटत होती. ज्या ज्या वेळी शक्य होते त्या वे त्या त्यावेळी ते जन्मोजन्मी साथ निभावण्याची शपथ खात. तिला आता लग्नासाठी स्थळे येऊ लागली. शहरात नोकरीला असणाऱ्या मुलांची स्थळे तिच्या देखणेपणाला पाहून येतात हे तिला समजत होते, पण ती तिचा जीव त्याच्यात अडकला होता. ती प्रत्येक वेळी काहीतरी कारण देऊन लग्न टाळत होती. ती त्याच्यासाठी जन्मभर वाट पाहायला देखील तयार होती, पण सध्या ती याबाबत कुणालाही काहीही बोलू शकत नव्हती, कारण एकतर हे कुणी मान्य नसते आणि इतके वर्ष थांबायचे कुणी कबूल केले नसते. असेच दिवस जात होते. याने आपल्या शेतात केलेला द्राक्षबागेचा प्रयोग फसला. अतोनात नुकसान झाले. तो कर्जबाजारी होऊन गेला. त्याची परिस्थिती इतकी बिकट झाली आणि हे साऱ्या गावाला समजले होते. आता हिच्या हिच्या घरचे देखील या दोघांच्या लग्नाला परवानगी देणार नाहीत हे देखील तिला समजत होते. तो एकदा तिला म्हणाला देखील, मला विसरून जा. तुझ्या चेहऱ्यावरील हसू मला पाहायचे आहे. माझ्या आयुष्यात येऊन तुला फक्त त्रास होईल आणि अजून किती काळ वाट पाहावी लागेल हे सांगता यायचे नाही. ती त्याच्यावर चिडली. मी मनाने तुला पती केव्हाच मानले आहे. तू कितीही वेळ घे, पण मी अखेरचा श्वास तुझी पत्नी म्हणूनच घेईल. तो गडबडून गेला. तिला धीर देऊन तो शहरात नोकरीसाठी निघून गेला. स्वतःच्या शिक्षणाचा फायदा घेत हळूहळू तो नोकरीत स्थिरावला. पण त्या दोघांचे बोलणे आता होत नव्हते. कदाचित तिचे फोन नंबर बदलला असावा.
पण आता तिचा फोन लागत नव्हता आणि ती देखील करत नव्हती. एकदा त्याने आईला तिच्याबद्दल विचारले तर आईने त्याला सांगितले तिचे लग्न ठरले आहे. हे ऐकून त्याला फार मोठा धक्का बसला. कुणी कितीही म्हटले तरी या भौतिक विश्वास पैसा किती महत्त्वाचा हे त्याला समजून आले. सर्वात जास्त त्याला तिचे आश्चर्य वाटले की तिने लग्नाला होकार कसा दिला. आता त्याला गावी जायची देखील इच्छा होईना. त्याने त्याच्या मामाला मामाने शोधलेल्या मुलीशी लग्न करायला तयार असल्याचे कळवले. आता त्याच्या वडिलांचे तिसरे वर्ष श्राद्ध असल्याने तो गावी आला आणि बरोबर त्याच दिवशी तिचे लग्न होते. याला मनातून राहावेना. याच्या हृदयातील स्पंदने त्याला जणू जागी बसू बसू देईनात. वडिलांच्या आठवणी जणू निमित्त झाल्या आणि तिच्या प्रेमात विरहात तो खूप रडू लागला. शेवटी मनाला होणाऱ्या वेदना असह्य झाल्या. तो तिला जाब विचारायला आणि मी देखील लग्न करत आहे हे सांगायला तिच्या लग्न मंडपात गेला. लग्न मंडपात जात असतानाच त्याला समजले की निव्वळ हुंडा मिळतोय म्हणून हे लग्न सुरू आहे. तो नवरा नवरी बसली होती तिथे गेला. नवरीला त्याने हाताला धरून उभे केले आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहिले तर त्याला धक्काच बसला. ती कुणी दुसरीच होती. विद्रूप अशा चेहऱ्याची नवरी पाहून तो माफ करा म्हणत मागे सरकला. शेजारी नवरा मुलगा स्वतःच्या लग्नात पिऊन आलेला पाहून त्याला आश्चर्य वाटले. तो वळला आणि मागे फिरू लागला. इतक्यात त्याला मगाशी पाहिल पाहिलेल्या त्या विद्रूप मुलीच्या कानामागे असणारा टॅटू आठवला आणि त्याचे पाय लटलट कापू लागले. तो लगेच मागे वळला आणि पुन्हा त्या मुलीकडे गेला. आता पाण्याने डबडबलेले डोळे पाहून त्याला खात्री पटली. काय घडले आहे हे त्याला माहीत नव्हते. त्याने फक्त तिला मिठीत घेतले आणि दोघेही रडू लागले. काही वेळात त्याला सगळी परिस्थिती समजली. अचानक गॅसच्या उडालेल्या भडक्यात तिचा चेहरा भाजून गेला होता आणि आता तिला स्वतःला ती त्याच्यासाठी योग्य समजत नव्हती. म्हणूनच तिने असले असेल त्या स्थळाला होकार देऊन कितीही हुंडा देऊ दे, पण लवकर लग्न करून त्याचा मार्ग त्याला मोकळा करायचा ठरवले होते. तो तिच्यावर चिडला. त्याने तिला सांगितले, हे फक्त तुझ्या एकटीचे आयुष्य नाही. असा निर्णय तू कसा काय घेतलास? मी तुझ्या रूपावर नाही तर तुझ्यावर प्रेम केले आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आपले लग्न कधीच झाले आहे. माझ्या मनाचे तुझ्या मनाशी लग्न केव्हाच झाले आहे आणि जे आपल्या दोन शरीराचे लग्न बाकी आहे ते देखील आजच करून टाकूया. आता ती या क्षणाला स्वतःला या जगातील सर्वात सुखी आणि भाग्यवान समजत होती. तो देखील ईश्वराने त्याला वेळेत इकडे पाठवले याबद्दल मनातून आभार मानत होता आणि आता त्याच्या जन्मोजन्मी साथ देण्याच्या शपथा खऱ्या ठरणार होत्या.
नियती देखील स्वतःच्या डोळ्यातील पाणी पुसत चेहऱ्यावर हलके स्मितहास्य आणू पाहत होती. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.